Audio Jungle. Audio Jungle.
मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. प्लास्टिक वाईट असल्याचे मत अयोग्य असून प्लास्टिक हे उपयोगी उत्पादन आहे, मात्र प्रदूषण नियंत्रणासाठी त्याचा पुनर्वापर आवश्यक आहे, असे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी व्यक्त केले. एन्व्हायर्नमेंट क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या पर्यावरण क्षेत्रातील पर्यावरण जीवन गौरव, पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव पुरस्काराचे वितरण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम आणि विश्वेश्वर बँकेचे उपाध्यक्ष राजेंद्र मिरजे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एन्व्हायर्नमेंट क्लबचे अध्यक्ष अमोद घमंडे, सचिव गणेश शिरोडे आणि खजिनदार सचिन पाटील, पदाधिकारी, सदस्य आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात पर्यावरणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गणपतराव पाटील यांना पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार तर पद्मश्री डॉक्टर जी डी यादव यांना पर्यावरण भूषण पुरस्कार प्रदान करून पुणेरी पगडी, उपरणे, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना सिद्धेश कदम म्हणाले की, पर्यावरण संरक्षण क्षेत्रात प्लास्टिकला खलनायक ठरले ठरवले असले तरी देखील प्लास्टिक ही उपयुक्त वस्तू आहे, मात्र त्याचे प्रक्रिया करून पुनर्वापर आवश्यक आहे. त्याच दृष्टिकोनाने राज्यातील पश्चिम महाराष्ट्र, कोकण व मराठवाड्यातील प्लास्टिकवर प्रक्रिया करणारे प्रकल्प उभारण्यात येणार असल्याचे कदम यांनी यावेळी सांगितले. शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे देण्याबरोबरच शेतीबाबतचे प्रशिक्षण देऊन त्यांच्या मातीचे परीक्षण करण्यात आले. त्यानुसार उपाययोजना करून प्रति एकर शंभर टन उत्पादन घेण्यात यश आले आहे, असे पर्यावरण जीवनगौरव पुरस्कार विजेते गणपतराव पाटील यांनी सांगितले. शास्त्रीय उपाययोजना करून तालुक्यातील क्षारपड जमीन सुपीक करण्यात यश आल्याचे त्यांनी नमूद केले. भारत सन दोन हजार सत्तेचाळीस साली शंभर वर्षे पूर्ण करत आहे. या काळात मोठी आर्थिक प्रगती करून तीस अब्ज अमेरिकन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्याचे भारताचे उद्दिष्ट आहे. मात्र नागरिकांनी निर्धार केल्यास ते ध्येय गाठण्यासाठी दोन हजार सत्तेचाळीस साल गाठावे लागणार नाही, असा विश्वास पर्यावरणभूषण पुरस्कार विजेते डॉक्टर जी डी यादव यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात पर्यावरण गौरव पुरस्कारार्थीमध्ये स्वतः भूलतज्ज्ञ असून देखील सियाचीन आणि चंद्रपूर येथे घरच्यांच्या उभारणीत टाकाऊ प्लास्टिकचा वापर करण्यासाठी पुढाकार घेणारे डॉक्टर बालमुकुंद पल्लीवाल, पर्यावरण प्रकल्पांना सी एस आर अंतर्गत निधी प्रदान करून प्रोत्साहन देणारे राजेश जैन, जैविक खत प्रकल्प तज्ज्ञ आणि पर्यावरण प्रयोगशाळेचे प्रवर्तक प्रसाद घळसासी, पर्यावरण शिक्षक प्रदीप सिंग पाटील, पूर्णम इकोव्हिजन फाउंडेशनचे डॉक्टर राजेश मानेकर, इको फॅक्टरी फाउंडेशनचे आदी आनंद चोरडिया, पाणी व्यवस्थापन प्रकल्प तज्ज्ञ वास्तू विरासत ज्योती पानसे, रंकाळा परिसराच्या स्वच्छतेसाठी कार्य करणारे अमर जाधव, इको प्रेरणा फाउंडेशनचे Rishikesh Kulkarni, Willow India Mather and Plant आणि किर्लोस्कर न्यूमॅटिक कंपनी यांना मानपत्र, उपकरणे आणि स्मृतिचिन्ह असे पर्यावरण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिरुद्ध कुलकर्णी यांनी केले आणि आभार सचिन पाटील यांनी मानले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली. धन्यवाद.
व्यासपीठावरील आदरणीय राजेंद्रजी मिरजे. उघडे ठेवून कधी झोपत नाही. गॅसवरील भांडे उतरल्यावर गॅस चालू ठेवत नाही. फ्रीजचे दार लगेचच बंद करतो तत्परतेने. याचा अर्थ आपण आपल्या मालमत्तेची सुरक्षा, संसाधनांचा योग्य वापर आणि जतन यासाठी खूप जागरूक आणि संवेदनशील असतो असतो ना. पण आपल्या उंबऱ्याच्या बाहेर जेव्हा आपण जातो तेव्हा हीच संवेदना आपण पूर्णपणे हरवून बसतो. उघड्यावर कचरा टाकणे, वर्गीकरण न करणे, त्यामुळे आपण यंत्रणेवर किती ताण आणतो आहे हे आपल्याला नक्की समजतं, पण कळत नाही, उमजत नाही. त्याच्याबद्दल आपण काहीही करत नाही. आज इंदोर हे शहर सलग आठव्या वर्षी स्वच्छ सर्वेक्षणामध्ये पहिले येते. त्याला कोणी प्रतिस्पर्धी का असू शकत नाही आहे? त्याचा नंबर मागे का जात नाही आहे?
Environment club of India Pune ब्रांचच्या माध्यमातून ज्या व्यक्तींना जीवन गौरव पुरस्कार आणि पर्यावरण भूषण पुरस्कार देण्यात आला, खरं म्हणजे आमच्यासाठी ती अभिमानाची गोष्ट आहे की आज त्यांच्यासोबत आम्हाला तो प्लॅटफॉर्म शेअर करता आला. म्हणजे अशी व्यक्ती जे आयुष्यभर पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि वयाच्या मला वाटतं ऐंशी वर्ष सर यादव सर आपलं सत्तर वर्षीसुद्धा ते अजूनही पर्यावरण प्रेमी म्हणून पर्यावरणासाठी काम करत आहेत. मला वाटतं आम्हा युवासाठी, युवा पिढीसाठी एवढं मोठं प्रोत्साहन आमच्यासमोर आहे. तर मी एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया आणि त्याचबरोबर यादव सर आणि पाटील सर ह्या दोघांचाही मनापासून मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया आणि आमचे सगळे जे पुरस्कारार्थी आहेत यांचं सगळं मनापासून मी अभिनंदन करतो.
माझं नाव गणपतराव अप्पासाहेब पाटील. मी शिरोळ दत्त सहकारी साखर कारखान्यावरून, शिरोळ तालुक्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून मी आलेलो आहे. या ठिकाणी मला एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र राज्य प प्रदूषण नियामक मंडळाच्या वतीनं मला महावित पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. ही अत्यंत माझ्या जीवनाच्या दृष्टीनं अत्यंत चांगली उपयुक्त गोष्ट झालेली आहे. मी माझ्या शेत मी शेतकरी म्हणून जीवन जगलेलं आहे आणि मी माझ्या भागामध्ये क्षारपड जमीन आणि पाणथळ झालेली जमीन जी होती ती मुक्त करण्याच्या दिशेनं काम केलेलं आहे. दहा हजार एकरवरती क्षारपड मुक्त करून आता पिकाखाली आणण्याच्या दिशेनं प्रयत्न झालेले आहेत. जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत. माझं स्वतःचं एकशे चार एकर ग्रीन हाऊस होतं, श्रीवर्धन बायोटेक या नावानं प्रसिद्ध होतं आणि मी फुलं एक्सपोर्ट पण करत होतो. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न चालू आहे. जमिनीतलं जे काही आता सेंद्रिय कर्ब संपत निघालं आहे, जमिनीतलं जे जीवन जगण्याचं जी प्रक्रिया आहे ती संपत निघालेली आहे, ते वाढवण्याच्या दृष्टीनं आणि पाणथळ जमीन आणि क्षार पडल्यामुळं जमिनी ह्या खराब होऊन गेल्या, नापीक झाल्या होत्या, ते पिकवण्याच्या दृष्टीनं क्षारपड मुक्त करून पाणथळ जमीन मुक्त करून पिकवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न चाललेला आहे. आता त्या शेतकऱ्यांचं उत्पादन देखील चांगल्या पद्धतीने येत आहे आणि शेतकऱ्यांना सहभाग करून त्यांच्या माध्यमातून हे काम करण्याची दृष्टी ठेवलेली आहे. कुणाची मदत नाही किंवा कुणाचं काही नाही, शेतकऱ्यांनी स्वतः पैसे घालून एक एक गावात नऊ नऊशे एकरचं क्षेत्र पुरं केलेलं आहे. असे सत्तावीस सहकारी संस्था स्थापन करून सहकारी संस्थेच्या माध्यमातून हे काम केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे मुक्त झालेलं आहे, पिकाऊ जमिनी झालेल्या आहेत अशा पद्धतीनं. आणि आत्ता आम्ही आत्ता देशी बियाणं बँक पण तिथं चालू केलेली आहे की पूर्वीच्या काळामधले जी काही देशी बियाणं होतं आणि ते बियाणाचा वापर केल्यानंतर माणसाचं जीवनातलं प्रदूषण संपवण्याच्या दृष्टीने देखील आम्ही सेंद्रिय बियाणाचा वापर करून शेतकऱ्यांना किंवा लोकांना ते पीक खावं आणि सेंद्रिय शेती करण्याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करण्याची दृष्टी ठेवून काम करत राहिलेलो आहे. आणि त्याचमुळं ह्या दोन क्लबनं आणि महावितरण संस्थेनं मला या ठिकाणी पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. नमस्कार.
मला आज पर्यावरण भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. हे माझे जे कार्य आहे, ज्याला नेट झिरो म्हणतात, ग्रीन हायड्रोजन, डिकार्बनायझेशन किंवा वेस्ट टू वेल्थ, याच्यामध्ये जे माझं कार्य आहे त्या कार्याची ही पोचपावती आहे. आणि माझ्या मते उद्याचा जो भारत आपण बो बघतोय, विकसित भारत दोनशे दोन हजार सत्तेचाळीसचा, त्या भारतामध्ये ऊर्जा हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि ऊर्जा हे पर्यावरणाशी संघटित असतं. ऊर्जाही पाहिजे आणि पर्यावरणाचंही सं संवर्धन केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने जे तंत्रज्ञान आहे किंवा टेक्नॉलॉजी आहे ते आम्ही विकसित करतो आणि त्या त्याची ही एक प्रकारचे रेकग्निशन आहे असं मी म्हणतो. धन्यवाद.
Yes, thank you, thank you sir.
Bahujan Sainik Maharashtra लाईव्हला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.